होते, पण आज मला वेळ मिळाला, कारण ते अजून एक त्याच्यामागं कारण आहे. मी एक व्हिडिओ बनवला होता सव्वीस जानेवारीला, मी तो पोस्ट केला होता. त्याच्यामध्ये म्हणजे तो व्हिडिओ असा होता की मला माझे शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे मी thank you म्हणण्यासाठी तो व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओमध्ये मी अजून एक पॉईंट ॲड केला होता, जे की जे माझ्यासारखे न्यू आहेत, म्हणजे ज्यांचे सबस्क्रायबर खूप कमी आहेत, त्यांना सपोर्टची गरज आहे, त्यांना अजून काही माहीत नाही किंवा नॉलेज नाही, ते आमच्याबरोबर जोडू शकतील. त्यासाठी मी एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला होता आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपला इतका छान प्रतिसाद मिळाला आहे की एक किंवा दीड एक महिना वीस दिवस झाले असतील मे बी, हां वीस बावीस दिवस झाले. तर एवढ्या दिवसात सगळ्यांचे सबस्क्रायबर वाढले आहेत आणि वॉच टाईम देखील वाढलेला आहे. त्यामुळे माझं स्वतःचा देखील मी त्या दिवशी जो बनवला होता त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की माझे शंभर सबस्क्रायबर झाले आहेत, पण आता वीस वीस बावीस दिवसातच माझे तीनशेपर्यंत सबस्क्रायबर झालेले आहेत. सो आम्ही खरंच एकमेकांना सपोर्ट करतो आहे आणि खूप छान चाललं आहे. तरीही मला खूप अजून मेसेज येतात की लिंकला रिक्वेस्ट येते किंवा माझ्या इंस्टाग्रामचं पण मी लिंक दिलेली आहे डिस डिस्क्रिप्शनमध्ये, तिथेही मला मेसेज करतात की आम्हाला जॉईन व्हायचं आहे, जॉईन व्हायचं आहे. तर परत मी असा विचार करते की अजून काही लोकांना ॲड करूयात जेणेकरून त्यांना आमचा सपोर्ट मिळेल आणि हे एकमेकांना आपल्याला हेल्प होईल. हा प्लॅटफॉर्म असा आहे की इथे सगळ्यांना गरज असतेच आणि कसं आहे की आपल्या फॅमिलीमध्ये किंवा फ्रेंड्समध्ये आपण लिंक शेअर केलं की ते आपला व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत, एक दोन वेळा बघतील फार फार तर, कारण कुणाला इतका वेळच नसतो की ते आपला व्हिडिओ बघतील. एक किंवा दोन वेळा वाटेल की हां बाबा हे आपल्या ओळखीतले आहेत, ते बघतात आणि स्किप करून जातात, पण इथे तसं नाही होत. सो इथे आता काय होते की आम्ही ग्रुप बनवल्यामुळे आम्ही कंटिन्यू एकमेकाचे व्हिडिओ बघत असतो, त्यामुळे नक्कीच सगळ्यांचा वॉच टाईम वाढत आहे. सर अजून कुणाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा आणि मेसेज करा की जॉईन व्हायचं आहे, तर बघू. माझा एक्सपिरियन्स तर आहे की माझे तरी वीस दिवसाच्या आत सबस्क्रायबर वाढलेले आहेत आणि व्ह्यूज देखील वाढत आहेत. तुम्हालाही त्याचा हेल्प होईल. सो तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही मेसेज करा, कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की लाईक करा. Thank you, bye bye.